आणि आत्ताच एक ताजी बातमी हाती येते. आम आदमी पार्टीचे माजी मंत्री कपिल मिश्रा यांना जीवे मारण्याची धमकी आलेली होती. कपिल मिश्रा तेच आहेत ज्यांनी काही दिवसांपूर्वी आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांच्यावरती पैसे घेतल्याचा आरोप केलेला होता. प्रशांत कदम आमचे दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय तपशील मिळतात, कुणाकडून ही धमकी मिळाली आहे, पोलिसात तक्रार करण्यात आली आहे का यासंबंधी?
रेश्मा, केजरीवाल यांचे माजी सहकारी आणि दिल्लीतले दिल्लीचे माजी मंत्री आहेत कपिल मिश्रा आणि गेल्या तीन ते चार दिवसांपासून रोज एक नवीन गौप्यस्फोट ते केजरीवाल यांच्या संदर्भात करतायत. आजपासून ते केजरीवाल यांच्या विरोधात आमरण उपोषण करणार आहेत आणि त्याच दिवशी सकाळी त्यांनी आणखीन एक एका बातमीने खळबळ उडवून दिलेली आहे.
हो.
त्यांचा दावा असा आहे की एका इंटरनॅशनल नंबरवरून त्यांना सतत फोन येत होते. जेव्हा त्यांनी हा फोन रिसीव्ह केला नाही त्याच्यानंतर त्यांना व्हॉट्सअपवरती ही धमकी आलेली आहे.
हम्म.
या धमकीमध्ये त्यांना जीवे मारण्याची ताकीद देण्यात आलेली आहे. कशामुळे ही धमकी देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भात त्यांनी पोलिसात तक्रार केलेली आहे की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये.
हम्म हम्म.
मात्र एक नक्की आहे की केजरीवाल यांच्या विरोधात रांग उठवण्याचं जे काम हाती घेतलेलं आहे कपिल मिश्रा, त्यात ते कुठेही कमी पडत नाहीयेत. काल सुद्धा त्यांनी केजरीवाल यांच्यावरती नवीन आरोप केले होते.
हो.
पंजाबमधल्या तिकीट वाटपाचा संदर्भ त्यांनी दिलेला होता आणि काल दिल्ली विधानसभेचं विशेष अधिवेशन असताना त्या त्या सगळ्या प्रकरणावरती केजरीवाल हे एक शब्दही बोललेले नव्हते.
हम्म हम्म.
त्यामुळे आज कपिल मिश्रा यांच्या या नव्या सनसनाटी आरोपामुळे आता आम आदमी पक्षाकडून काय रिॲक्शन येते हे देखील पाहणं महत्वाचं.
हम्म. निश्चित प्रशांत, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.